श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळ "गुणीजन गौरव" पुरस्काराने डॉक्टर रामलिंग पुराणे सन्मानित. Dharashiv news reporter Vijay Pishe, Jalkot. Dharashiv जिल्ह्यातील उमरगा तालुक्यातील मुरुम येथील सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर रामलिंग पुराणे यांच्या सामाजिक कार्याची दखल घेऊन अक्कलकोट येथील श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळ संस्थानाच्या वतीने मंडळाचे संस्थापक अध्यक्ष जन्मेजयराजे भोसले, कार्यकारी अध्यक्ष अमोलराजे भोसले, प्रिसिजन ग्रुप पुणे चेअरमन तथा कार्यकारी संचालक यतीन शहा आदी मान्यवरांच्या उपस्थितीत शाल, सन्मानचिन्ह, सन्मानपत्र देऊन गौरव करण्यात आला. श्री गुरुपौर्णिमा व श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाच्या 38व्या वर्धापन दिनाचे औचित्य साधून दिनांक 7 जुलै 2025 वार सोमवार रोजी अन्नछत्र मंडळाच्या प्रांगणात डॉक्टर रामलिंग पुराणे यांना सामाजिक क्षेत्रातील उत्कृष्ट कार्याबद्दल गुणीजन गौरव पुरस्काराने मान्यवरांच्या हस्ते गौरवण्यात आले. डॉक्टर पुराणे यांची सर्वसमावेशक सामाजिक कार्यावर मजबूत पकड असून समाजातील तळागाळातील वंचित समाजाच्या, वंचित व्यक्तीच्या हक्कासाठी त्यांचा लढा कायम आणि सातत्याने असतो. गाव, तालुका, जिल्हा, राज्य, देश पातळीवर त्यांच्या आत्तापर्यंत 50हून अधिक यशस्वी आंदोलने पार पडलेली आहेत. त्याचीच दखल घेऊन श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळ अक्कलकोट या संस्थानांच्या वतीने गुणीजन गौरव पुरस्कार देऊन त्यांना सन्मानित करण्यात आले. यावेळी उल्हास घुरघुरे, श्रीकांत बेंडकाळे, पंडित मुतकन्ना, प्रदीप शेळके, अमित ढाले, शुभम पुराणे आदी उपस्थित होते.